नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सामान्य विज्ञानाविषयी काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दाब मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण कोणते? बॅरोमीटर. चुंबकाच्या सजातीय ध्रुवामध्ये काय असते? प्रतिकर्षण. चुंबकाच्या विजातीय ध्रुवामध्ये काय असते? आकर्षण. सर्वाधिक उष्णता आकर्षित करणारा रंग कोणता? काळा. पास्कल हे कशाचे एकक आहे? दाब. दोलकाची लांबी वाढवल्यास दोलनकालामध्ये काय फरक पडतो? दोलनकाल तितकाच राहतो. व्होल्ट कशाचे एकक आहे? विद्युत विभवांतर. ध्वनीची गती कशात जास्त असते? स्थायू घनपदार्थ. समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरले जाणारे तंत्रज्ञान कोणते? सोनार. ब्रेक लावल्यानंतर कोणत्या बलामुळे गाडी थांबते? घर्षण बल. ध्वनीचा हवेतील वेग कशावर अवलंबून असतो? हवेच्या तापमानावर. ढग आकाशात का तरंगतात? कमी घनतेमुळे. कपडे धुण्याचे मशीन कोणत्या सिद्धांतावर काम करते? अपकेंद्रीकरण. पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूचे सर्वाधिक वजन कुठे भरेल? ध्रुवावर. पृथ्वीचे स्वतःचे वातावरण कशामुळे आहे? गुरुत्वाकर्ष गुरुत्वाकर्षण. फोटॉन हे कशाचे एकक आहे? प्रकाशाचे. ऊर्जा मापनाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते? जूल. वायूचे घनत्व कमी कधी असते? कमी तापमान व उच्च दाब. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम कोणती संकल्पना स्पष्ट करतो? जडत्व. वातावरणातील सापेक्ष आर्द्रता कशाच्या साहाय्याने मोजली जाते? हायग्रोमीटर. कोळशापासून तयार होणारी ऊर्जा कोणती? औष्णिक. अतिसूक्ष्म कालमापनासाठी कोणत्या घड्याळाचा वापर केला जातो? आण्विक घड्याळे. भूकंपाची तीव्रता मापन करणारे यंत्र कोणते? सिस्मोग्राफ. घड्याळाच्या ताणलेल्या स्प्रिंगमध्ये कोणती ऊर्जा असते? स्थितिज ऊर्जा. पाणी गोठते तेव्हा त्याच्या घनतेमध्ये काय फरक पडतो? घनता कमी होते. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.